common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
शहादा तालुक्यातील वीटभट्टी मालक रॉयल्टी भरतात किंवा नाही याची चौकशी करून रॉयल्टी न भरणारे वीटभट्टी मालकांवर कायदेशीर कारवाई करावी व अनधिकृत वीटभट्टी मालकांवरही कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, सुरेश पवार, रामदास मुसळदे व भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, दगडू निकुंभ इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या तालुक्यात घरकुल योजनेअंतर्गत व स्वतःच्या खाजगी खर्चातून अनेक लोक घर बांधकाम करीत आहेत. घरकामासाठी वीट ही अत्यावश्यक वस्तू आहे. विटांची वाढती मागणी बघून तालुक्यातील सर्वच वीटभट्टीधारक, वीट मालक हे त्यांच्या मनमानी पद्धतीने विटांचे दर वाढवून ग्राहकांकडून अधिक रक्कम घेऊन लुबाडत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांस घर बांधकाम करण्यास परवडत नाही. या एप्रिल 2025च्या चालू महिन्यात विटांचे दर 3000 विटांसाठी 12,500 रुपये होता. त्यानंतर लगेचच 14,000 रुपये करण्यात आला व नंतर पुन्हा 16,000 रुपये करण्यात आला. आजचा दर 18,000 रुपये घेतले जात आहेत. अचानकपणे वीट मालकांनी विटांचे दर वाढवून ग्राहकांस लुबाडणूक सुरू केलेली आहे. विटांचे वाढवलेले दर त्वरित थांबवून दर वाढवणाऱ्या वीटभट्टीधारकांवर कायदेशीर कडक कारवाई करावी, जेणेकरून वीटभट्टीधारकांकडून ग्राहकांची लुबाडणूक थांबेल. हे वीटभट्टी मालक तहसील कार्यालयात रॉयल्टी भरतात किंवा नाही याचीही सखोल चौकशी करणे आवश्यक आहे, कारण अनेक वीटभट्टी मालक यांनी शासनाचा महसूल बुडविला आहे. अशा रॉयल्टी न भरणाऱ्या वीटभट्टी मालकांवर कायदेशीर कडक कारवाई करावी. तसेच तालुक्यातील अनधिकृत चालू असलेल्या वीटभट्टी मालकांवर सुद्धा कायदेशीर कडक कारवाई करावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे करण्यात आली आहे.
घरकुल योजनेअंतर्गत आणि स्वतःच्या खाजगी खर्चाने खाजगी घर बांधण्यासाठी अनेक लोक या शहादामध्ये घरं बांधत आहेत आणि घरकामासाठी जे अत्यावश्यक वस्तू असते ती म्हणजे वीट. आणि ही जी वीट खरेदीसाठी आता जे ग्राहक जात आहेत वीट मालकांकडे, तर हे वीट भट्टीधारक, वीट मालक हे सर्रास ग्राहकांना लुटत आहेत. याच महिन्यात 3000 विटांसाठी हे वीट भट्टीधारक ग्राहकांकडून 12,500 रुपये घेत होते. त्यानंतर त्यांनी लगेचच 14,000 रुपये वाढवले, पुन्हा 16,000 रुपये केले आणि आता अक्षरशः 18 ते 19,000 रुपये हे वीट भट्टीधारक घेत आहेत. या शहादा तालुक्यामध्ये हे वीट भट्टीधारक ग्राहकांची सर्रास लुटमार करत आहेत, लुबाडत आहेत. म्हणून हे त्यांनी परस्पर मनमानी पद्धतीने वाढवलेले दर आहेत, हे दर कमी झाले पाहिजे, ही लुटमार थांबली पाहिजे. म्हणून आम्ही माननीय तहसीलदार शहादा यांना आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी तात्काळ या लुटमार करणाऱ्या वीट भट्टीधारकांना नोटीस पाठवावी आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी, अशी आम्ही मागणी करत आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.